मी कोण आहे? अरे वा, धन्यवाद. आणि आज हा जो आपला उपक्रम चालू आहे, तर हा कुठल्या प्रतिष्ठानाच्या आणि कुठल्या संस्थेच्या माध्यमातून चालू आहे?
एक जण सांगा, एक जण, एक जण सांगा उठून.
अरे वा, सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे हा. अरे बस बस. सर, म्हणजे तुम्हाला आवर्जून मी सांगते हा विषय की मी आता बऱ्याच शाळेमध्ये गेलेले आहे आणि मागच्या 3 वर्षापासून मी तुमच्याकडे येते, बरोबर आहे ना? तर मी ज्या शाळेमध्ये गेलेले बऱ्याच जणांना विचारलं की हा उपक्रम कुठल्या प्रतिष्ठानाच्या मार्फत, कुठल्या फाउंडेशनच्या मार्फत चालू आहे, तर विद्यार्थ्यांना ते माहीतच नाहीये की कुठल्या याच्या मार्फत चालू आहे. फक्त मी कोण आहे तेवढंच माहिती आहे. म्हणून मी तुम्हाला आवर्जून विचारलं. आज या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचं जे कार्यक्रम, आज या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख जलील सर. आणि सर, मी तुमचं खरंच खूप खूप अभिनंदन करते की तुम्ही मागच्या 2 वर्षापासून आमच्या प्रतिष्ठानाला न मागता एक हात मदतीचा जो आहे संकल्प, त्याला तुम्ही आम्हाला 2 वर्षापासून मदत करता. आणि तुम्हाला सर वाढदिवसाच्या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. ए पिल्लूंनो, मी पिल्लू म्हणू शकते ना? मी काही पण म्हणते बरं का. तर एकदा सरांचा वाढदिवस आहे, सगळ्यांनी जोराने सरांसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. सर, आज खरंच आमच्या प्रतिष्ठानाचं भाग्य आहे की आज तुमचा बर्थडेचा योग आणि आमचा कार्यक्रम एकाच दिवशी आलाय. खरंच मला खूप आनंद वाटतोय, कारण अशी व्यक्ती आहे सर तुम्ही की जिल्ह्यात मी बघते की मागच्या 15 वर्षापासून मी जे काम करते, लोकांना मी अनेक वेळा मदत मागते तर लोक मदत देत नाहीत. आणि तुम्ही मला इथं बसल्या कीच लगे म्हणाला की माझ्याकडून एक हात मदतीचा तुमचा घेऊन टाका. म्हणजे बसल्या कीच लगे तुमचा शब्द आला, म्हणजे फार कौतुकाची गोष्ट आहे. आणि तुम्हाला परत एकदा गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज इथं कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत आणि मला नेहमी वेळोवेळी सहकार्य करणारे आपले विजयदादा पोकळे आहेत, दैनिक विकास नामाचे संपादक आपले फपाळ साहेब आहेत, ज्यांचं तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे भाषण ऐकलेलं आहे असे, तसेच आमचे बंधू दत्ता प्रभाळे सर, तसंच त्या पद्धतीने आज इथं उपस्थित आहेत डॉक्टर साहेब आहेत, जोगदंड भैया आहेत, जाधव सर आहेत, या गावचे सरपंच आहेत आणि या शाळेतील सर्व शिक्षक, या शाळेतील सर्व म्हणजे शिक्षिका आणि विद्यार्थी बालमित्रांनो, आणि मंचावर मी कुणाचं जर नाव विचारलं असेल तर आदरणीय व्यासपीठ, कारण मंचावर बसलेले सर्वच जण माझ्यासाठी आपण फार महत्त्वाचे आहेत, कारण आपल्या सर्वांच्या सहकार्याने गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचं हे काम चालू आहे. म्हणून आपण सर्व माझ्यासाठी आदरणीय आहात. जर कुणाचं नाव मी विसरलं आहे तर मी पहिलंच सॉरी म्हणते.
तर आज या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या कार्याचं जर सांगितलं तर जसं सर आत्ता आपण इथं बसलोय आणि उमरद खालसाच्या आज 7 शाळेचा इथं हा कार्यक्रम आहे आणि इथं बसल्यानंतर मला सरांनी सांगितलं की मॅडम, यावर्षी आमच्या इकडच्या अजून 2 शाळा तुम्ही घेतलेल्या नाही आहेत. तर आमच्याकडे हे काय आहे सर, जानेवारीमध्ये संख्या पूर्ण येते यांची. म्हणजे आमचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये आम्ही सगळ्यांना सांगतो की तुमच्या शाळेचं जे रिक्वायरमेंट आहे तुम्ही आम्हाला टाका आणि ज्या पद्धतीने टाकलेलं असतं ते आपल्याला समोरच्यांना पाठवायचं असतं आणि ते पाठवल्यानंतर त्यांचा जो रिप्लाय येतो त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण प्रोग्राम अरेंज करावा लागतो आणि त्याच्यानंतर अजून त्यांच्या व्यतिरिक्त अजून आपल्याला कोण डोनर मिळतं ते पाहावं लागतं आणि तुमच्यासारखे जे मदत करतात तर तुम्ही जो हा एक हात मदतीचा दिलेला आहे तर त्याच्यात आपण तो ॲड करतो आणि अजून चांगल्या प्रकारे आपल्याला ते काम करता येतं. पण आत्ता तुम्ही बघितलं असेल की सरांनी मला सांगितलं की आमच्या 2 शाळा घ्या. तर याच्यात काय होतं माहिती का की आपण एकदम तंतोतंत काम करतो. म्हणजे सरांनी जेवढी पटसंख्या दिलेली असते, मी तिथं आल्यावर त्यांना 4दा विचारते, सर एवढीच उपस्थित असणार आहे का? आणि जी उपस्थित नसणार आहे त्यांचं मी खरंच त्यांना सामान देत नाही. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. कारण माझा उद्देश हा एकच आहे की जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपल्याकडून मदत गेली पाहिजे आणि या उद्देशानेच आम्ही आणि गुरु आनंद महिला प्रतिष्ठान आणि प्रयास फाउंडेशन हे सातत्याने काम करत आहे. आज आपण बघतो की जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जसं तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की इंग्लिश स्कूलचं वातावरण, ए पिल्लू 5 मिनिटं तुम्ही म्हणलं मला बोला म्हणून, मग आहे का तुम्ही बडबड केल्यावर मी कसं बोलायचं? तर जसं आपण आज बघतोय की जिल्ह्यामध्ये इंग्लिश स्कूलचं जे वातावरण आहे आणि खरंच सर मला तुमच्या शाळेचं कौतुक करावं वाटतं, तुमच्या केंद्राचं कौतुक करावं वाटतं की एवढी मोठी पटसंख्या तुम्ही ही जी टिकून ठेवली, खरंच हे फार म्हणजे तुमचं कौशल्य आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि तुमच्या शाळेतल्या ज्या मुलांना आहे ना तर तुम्ही चांगल्या प्रकारे शिकवतात, त्याचमुळं आज ह्या मुलांची ही जी पटसंख्या आहे सातत्याने वाढत आहे. आज आपण बघतो की प्रत्येक पालकाला वाटतं की आपला मुलगा इंग्लिश स्कूलमध्ये गेला पाहिजे, पण इंग्लिश स्कूलमध्ये गेल्यानंतर काय होतं सर, ते क्रेज असतं आईवडिलांचं की आपल्या मुलाला इंग्लिश स्कूलमध्ये टाकलं पाहिजे आणि आपला मुलगा मग फास्ट इंग्लिश बोलेल. पण इंग्लिश स्कूलमध्ये जेव्हा टाकतो ना तर बऱ्याचशा पॅरेंट्स आपल्याकडचे अशिक्षित आहेत आणि त्यांना मुलाला शिकवायचं काय आहे काहीच कळत नाही आणि त्यांचा पूर्ण विद्यार्थी जो असतो ना तर तो फक्त ट्युशनवर आणि शाळेवर डिपेंड असतो आणि जेव्हा तो विद्यार्थी 9वीला जातो तर 10वीला त्याची फार पंचायत होती, कारण त्या विद्यार्थ्याला काही येत नाही. म्हणजे अशी परिस्थिती आहे. आणि त्या पद्धतीने जर आपण बघितलं तर जे जिल्हा परिषदचे जे मुलं आहेत तर अतिशय म्हणजे हुशार मुलं आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण ह्या मुलांना जिथलचे जे शिक्षक शिकवतात ना सर, आणि एकदम म्हणजे हसून खेळून जे वातावरण आहे, खेळीमेळीचं वातावरण आहे आणि त्या वातावरणात ह्या मुलांना शिकवतात म्हणजे त्यांचं पुढचं भविष्य जे आहे तर ते अतिशय उज्ज्वल होणार आहे. आणि सर मला तुम्हाला सांगायचं की हे जे विद्यार्थी आहेत आपल्या देशाचा हा उज्ज्वल भविष्य आहे आणि जे विद्यार्थी जे मागं राहिलेले आहेत तर मला वाटतं की तुम्ही अजून त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे की जेणेकरून ते विद्यार्थी मागं राहिले नाही पाहिजे. आणि मी बऱ्याच ठिकाणी आता शाळेत जाते तर मी बऱ्याच ठिकाणी बघते की जे समजा थोडेसे अभ्यासामध्ये जे विद्यार्थी वीक आहेत आणि जे हुशार विद्यार्थी आहेत तर त्यांना ग्रुपमध्ये बसून ते शेवटला 2-3 तास आहेत ना तर ते त्यांच्याकडून करून घेतात.
म्हणजे ज्या हुशार विद्यार्थ्यांमध्ये ते ढ विद्यार्थी जर राहिले तर 100% त्यांनाही बरोबर तो अभ्यास होतो आणि ते रुटीनमध्ये येतात. म्हणजे मी बऱ्याचशा शाळेत गेले तर त्या शिक्षकांचं तसं म्हणणं आलेलं आहे. आणि खरंच ही जिल्हा परिषदची सर कौतुक करण्याची गोष्ट आहे की अशा वेगवेगळ्या पद्धती ह्या मुलांसाठी ते वापरतात आणि मुलांना अजून चांगल्या पद्धतीने कॉम्पिटिशनमध्ये कसं टिकवता येईल हे सातत्याने ते प्रयत्न करतात. म्हणून मी जिल्हा परिषदच्या सगळ्या शाळेतले सर्व शिक्षकांचं मी कौतुक करते. आणि विशेष म्हणजे सर, गुरु आनंद महिला प्रतिष्ठान आणि प्रयास फाउंडेशनचा जो आमचा हा उद्देश आहे, तर हा जिल्हा परिषदचे जे मुलं आहेत तर त्यांच्यासाठीच आपण हा उपक्रम राबवतो. कारण जिल्हा परिषदमधले जे मुलं असतात ते शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे मुलं असतात, ज्यांचे पालक हे रोज मरणाचे म्हणजे काम करायला जातात आणि त्यांना मुलांना प्रॉपर साहित्य देणं होत नाही आणि गरजवंत मुलं असतात. म्हणून आम्ही फक्त जिल्हा परिषदच्या शाळा निवडतो. आणि त्या आमचा उद्देश एकच आहे की जिल्हा परिषदमधले जे मुलं आहेत तर त्यांना कुठल्याही गोष्टीची कमी नाही पडली पाहिजे. आपल्याकडून जेवढं होईल तेवढं सातत्याने आपण त्यांना मदत केली पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे. आणि या उद्देशासाठी सर मी तुम्ही बघितलं असेल, आता तुम्ही मग बसलात, मी मग पोकळे सरांना पण म्हटलं, सर तुम्ही आमच्या संस्थेला मदत करा. परत आता हे आपले फफाळ सर आहेत, फफाळ सरांनी पण त्या दिवशी मला सांगितलं की मॅडम आम्ही नक्की करू. पण हा मदत मागण्याचा उद्देश जो आहे तर तो आमच्या प्रतिष्ठानाला जी मदत मिळणार आहे तर ती ॲक्च्युली गरजवंतांपर्यंतच आम्ही ती मदत पोहोचवण्याचं काम करतोय. आणि आपण बघितलं असेल सर की माझं जे गुरु आनंदचं पेज आहे किंवा सीमा हॉस्टेलचं जे पेज आहे तर त्याच्यात आपण सगळे प्रोग्राम जवळजवळ लाईव्ह करतो. लाईव्ह करण्याचा उद्देश एकच आहे की आपल्याला काही ते प्रेझेंटेशन करायचं नाहीये. पण बऱ्याचदा काय होतं की तुम्ही 10 लाभार्थ्यांना दिलेलं असतं, पण तिथं लोक सांगतात की आम्ही 100 लोकांना दिलेलं आहे. बरोबर आहे का? पण मी खोटं बोलू शकते, पण ते लाईव्ह केलेलं तर खोटं बोलणार नाही. आणि मान्यवरही याच्यासाठीच बोलायचे असतात की मी खोटं बोलणार पण तुम्ही नाही बोलू शकणार ना. म्हणून हा आमचा उद्देश आहे आणि प्रतिष्ठानाला एक एक मेंबर जोडण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि इथं बसलेल्या मंचावर बसलेले जे माझे सर्व मान्यवर आहेत, माझे बंधू आहेत आणि ह्या माझ्या भगिनी आहेत, तर त्यांनाही मी विनंती करेल की आपण नक्कीच जेव्हा तुम्ही बर्थडे करतात किंवा अजून तुमच्या घरात जे वेगवेगळे कार्यक्रम्स असतात, कुणाचं समजा ॲनिव्हर्सरी असते, तर तुम्ही वेगळा जो खर्च करतात तर थोडाफार काही एक 100 रुपये जरी तुम्ही आमच्या प्रतिष्ठानाला जर दिले तर तुमचा नक्कीच तो 100 रुपये आम्ही गरीब गरीब लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चित करू. आणि हा जर आपल्या शालेय साहित्याचा प्रोग्राम झाला आहे सर, याच्यानंतर आपल्या दिवाळीचा पण मोठा प्रोग्राम असतो आणि तुम्ही दिलेली जी मदत आहे तर आम्ही त्याच्यात वापरतो. म्हणून तुम्हाला मी रिक्वेस्ट करेल की जर तुम्हाला वाटलं खूप नाही, 100 रुपये, 50 रुपये, 10 रुपये, तुम्ही काही तुम्हाला जी वाटेल तुम्ही आमच्या संस्थेला मदत देऊ शकता. आणि आज सर तुमच्या शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही कार्यक्रम अरेंज केलेला आहे. आणि सर तुमच्या शाळेचं एक वैशिष्ट्य आहे हा, दरवेळेस जेव्हा आपण कार्यक्रम घेतो तेव्हा पाऊसच येतो.
दीपाताई आलत्या एकदा तर ते किती मध्येच बसलो
खूप पाऊस होता. हो, आणि दरवेळेसचं वैशिष्ट्य येते आणि आजही आता वातावरण तसंच झालेलं आहे.
येणारच आहे.
म्हणून मी फार जास्त वेळ न घेता मी माझं मनोगत इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.